केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकार 3.0चा पहिला अर्थसंकल्प नुकताच सादर केला. या अर्थसंकल्पात त्यांनी अनेकविध क्षेत्रासाठी तरतूद जाहीर केली असून रोजगारासाठी आणि रोजगार निर्मितीसाठीही अनेक योजना सादर केल्या आहेत. या अर्थसंकल्पानंतर देशात कोणत्या वस्तू व सेवा स्वस्त होणार, कोणत्या गोष्टी महागणार हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतानाच सीतारामन यांनी अनेक वस्तू आणि सेवांवरील कर रचनेत बदलाची घोषणा केली आहे. कर कमी केल्यानं काही वस्तू स्वस्त झाल्या आहेत, तर काही वस्तूंसाठी आता आपल्याला अधिक पैसे मोजावे लागणार आहेत. गेल्या वर्षी सादर केलेल्या अर्थसंकल्पानंतर TV, smartphone, compressed gas व प्रयोगशाळेत तयार केले जाणारे हिरे स्वस्त झाले होते. दुसऱ्या बाजूला सिगरेटच्या किमती वाढल्या होत्या, विमान प्रवास महागला होता, त्याबरोबरच वस्त्रोद्योगालाही फटका बसला होता. यंदाच्या अर्थसंकल्पानंतर काय स्वस्त झालं, काय महाग झालं याची यादी पाहूया. काय स्वस्त होणार? सोनं चांदी स्वस्त होणार. सोनं चांदीवर 6.5% ऐवजी 6% आयात कर. मोबाईल हँडसेट, मोबाईल चार्जरच्या किमती 15% कमी होणार. मोबाईलचे सुटे भाग, कॅन्सरवरची औषधं, पोलाद, तांबे उत्पादनावरील प्रक्रियेवर कर सवलत, लिथियम बॅटरी स्वस्त, इलेक्ट्रिक वाहने स्वस्त होणार, सोलार सेट स्वस्त होणार, चामड्यांपासून बनणाऱ्या वस्तू, PVC flex banner, विजेची तार इत्यादी वस्तू स्वस्त होणार. तर प्लास्टिक उद्योगावर करांचा बोजा वाढणार, प्लास्टिक उत्पादने महाग होणार.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.